विजय असो. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे. आपण गेल्या महिन्यापूर्वीपासून सर्वजण कष्ट घेत आहोत. अगदी टू व्हीलरवर आम्ही प्रचार केलेला आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. माता भगिनींनी सुद्धा आमच्यासाठी अमूल्य असा वेळ दिलेला आहे आणि हा विजय खरं तर ह्या सर्व मतदार बंधू भगिनींचाच आहे, कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि आपल्या सर्वांसाठी हा आनंदाचा दिवस आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करते. खरं तर आपण सर्वांनी आम्हाला निवडून दिलं, प्रियंकाताई असेल, मी असेल, आम्हा दोघींना निवडून दिलं, आमच्यावर विश्वास दाखवला. आज हा आभाराचा दिवस न म्हणता खरं तर आजपासून खरं काम करण्याची या ठिकाणी आमची काम करण्याचा दिवस त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आमची जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली आहे. तुम्ही आम्हाला एवढ्या विश्वासाने त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे नक्कीच आपल्या सुखदुःखात सहभागी राहणार आहोत. आपली कामं असतील ती करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर ही निवडणूक एवढी सोपी नव्हती. जिल्हा परिषद गट 22 गावं, 40,000 लोकसंख्येचा आपला जिल्हा परिषद गट आणि जनशक्ती आणि धनशक्ती अशी ही लढाई होती. खरं तर धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही लढाई या ठिकाणी संपन्न झाली आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आमच्यासोबत त्या ठिकाणी खंबीर आम्हाला खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी त्यांनी साथ दिली. खरं तर निवडणूक जाहीर झाली त्या दिवसापासून जे कार्यकर्ते आमच्यासोबत होते ते आज ह्या ठिकाणी आनंद उत्सवात देखील आमच्यासोबत या ठिकाणी आहेत. ह्या गोष्टीचा खरोखर आम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटतोय. आपण आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे तो आम्ही नक्की सार्थकी लावू आणि जिल्हा परिषदेमध्ये नक्कीच त्या ठिकाणी आपली कामं मार्गी कशी लावता येईल याचा मी त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि प्रियंकाताई देखील आपला एक उमेदवार त्या ठिकाणी सदस्य होऊन जिल्हा परिषदेमध्ये गेलेला आहे आणि एक उमेदवार पंचायत समितीमध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या ह्या कळंब चांडोली गटाला कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगते. खरं तर आम्ही जेव्हा प्रचाराला सुरुवात केली, गावोगावी फिरत होतो, लोकांनी अनेक समस्या त्या ठिकाणी आम्हाला दाखवल्या. पाणी, रस्ते, लाईट ह्या मूलभूत गरजा झाल्या, पण त्याच्या पुढेही जाऊन बऱ्याचशा अडचणी लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेल्या आहे. खरं तर आपल्या जिल्हा परिषद शाळांचा दर्जा जो आहे तो खालावलेला आहे. जिल्हा परिषद शाळा खरं तर प्रत्येकाची अशी परिस्थिती नसते की आपण आपल्या मुलांना त्या ठिकाणी खाजगी शाळेमध्ये घालू शकतो. जिल्हा परिषदेच्या शाळेंसाठी माझा तर मुख्य हेतू हाच असणार आहे की आपल्या शाळा कशा सुधारतील, शाळांचा दर्जा त्या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे सुधरवता येईल. त्याचप्रमाणे बिबट्याचं दहशत आहे. कालच आता मला वाटतं कालच म्हाळुंगे पडवळ येथील एका आजीवर बिबट्याने हल्ला केलेला आहे. म्हणजे बिबट्यांचं देखील प्रमाण त्या ठिकाणी खूप वाढलेलं आहे. त्यासाठी आपल्याला काय करता येईल? काही ठिकाणी बसची सोय नाही, म्हणजे अशा अनेक ना भरपूर अडचणी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेल्या आहेत आणि त्या सोडवण्याचा आपण नक्की त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि पुढच्या 5 वर्षात प्रियंका ताईंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर तुम्हाला तक्रारीची आम्ही कुठलीही जागा देणार नाही की ताई आम्ही तुमच्यासाठी एवढे पळालो, एवढं काम केलं, पण तुम्ही आमच्यासाठी काही केलंच नाही. आम्हाला शक्य होईल त्या परीने आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि नेहमी आपल्या सुखदुःखात त्या ठिकाणी सहभागी राहणार आहोत. खरं तर आज या रांजणी गावामध्ये हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, पण त्याचबरोबर संपूर्ण कळंब चांडोली गटातील मतदारांनी देखील आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. माझ्या चांडोली बुद्रुक गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा पाठिंबा त्या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. आपल्या सर्वांचे मानावे तितके आभार कमी आहेत, पण आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि खरं तर ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला साथ दिली त्याप्रमाणे या पुढील काळामध्ये आमच्याकडून काम करून तुम्ही घ्यायचं आहे, तुम्ही कान पकडून आम्हाला कामं दाखवायचे आहेत आणि आमच्याकडून कामं करून घ्यायचे आहेत, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगते आणि थांबते. धन्यवाद.